माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गुलाबाई जागर, गुलाबाईचे गाणे. गुलाबाईच्या अंगणी भेंडीचं झाड, भेंडीचं झाड. गुलाबाईच्या अंगणी भेंडीचं झाड, भेंडीचं झाड. धाव धाव भेंड्या येशील का, येशील का? धाव धाव भेंड्या येशील का, येशील का? गुलाबाईचे मामा येतील का, येतील का? गुलाबाईचे मामा येतील का, येतील का? जरी तरी साडी आणतील का, आणतील का? जरी तरी साडी आणतील का, आणतील का? जरी तरी साडी नेसूया, नेसूया. जरी तरी साडी नेसूया, नेसूया. साडीचा पदर जरी काठी, जरी काठी. साडीचा पदर जरी काठी, जरी काठी. पदराला होती जरीचा तारी, जरीचा तारी. गुलाबाईचे मामा व्यापारी, व्यापारी. गुलाबाईचे मामा व्यापारी, व्यापारी. तोंडात घातली चिकन सुपारी, चिकन सुपारी. तोंडात त्यांच्या चिकन सुपारी, चिकन सुपारी. सुपारी बाई फुटेना, फुटेना. सुपारी बाई फुटेना, फुटेना. मामा जागचा उठेना बाई उठेना. मामा जागचा उठेना बाई उठेना. सुपारी गेली गडबडत गडबडत. सुपारी गेली गडबडत गडबडत. मामा आले फडफडत फडफडत. मामा आले फडफडत फडफडत. सुपारी गिळाली पोटात पोटात. सुपारी गिळली पोटात पोटात. मामा गेले कोर्टात कोर्टात. मामा गेले कोर्टात कोर्टात. सुपारी गेली फुटून, मामा आले सुटून. सुपारी गेली फुटून, मामा आले सुटून. गुलाबाई माता की जय, पार्वती माता की जय.